संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999 989866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे लातूरातील अर्जंट विक्रीसाठी आलेल्या प्रॉपर्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीची प्रॉपर्टी आहे RTO ऑफिसकडे. ज्या ग्राहकांचे बजेट 11 लाख आहे त्यांना सातपाणी येण्याचा खुला प्लॉट विक्रीसाठी निघालेला पाहायला भेटणार आहे. तसेच आपल्याकडे राजीव गांधी चौकाच्या जवळ ज्यांना 2 BHK flat घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी 2 BHK flat आहे. या 2 BHK फ्लॅटची किंमत फक्त 38 लाख रुपये अशी ठेवण्यात आलेली आहे. LIC कॉलनीमध्ये 40 बाय 50 साईजचा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 3500 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. या ठिकाणी 20 बाय 50, 20 बाय 50 असा सुद्धा आपण दोघांमध्ये मिळून प्लॉट घेऊ शकतात. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 55 लाख, 45 लाखाचे 1000 स्क्वेअर फूटमध्ये घरे विक्रीसाठी आलेले आहेत. तसेच LIC colony, Mahatma Basaveshwar चौक, आंबेजोगाई रोड, ट्युशन एरियामध्ये आपल्याला 1 BHK, 2 BHK flat विक्रीसाठी आलेले पाहायला भेटणार आहेत. तर ज्या ग्राहकांना या एरियामध्ये खुले प्लॉट तसेच घर आणि फ्लॅट ज्यांना घ्यायचे असेल तर त्यांनी माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला संपर्क करा. माझी वास्तू चॅनलचा ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.